City news, वसा जनसेवेचा.
अंबाबरवा अभयारण्यातील जंगल सफारी दरम्यान निवांत बसलेल्या पट्टेदार वाघ पर्यटकांच्या निदर्शनास पडला. संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर, जळगाव जामोदसह अन्य शहरातील पर्यटकांना वाघानं दर्शन दिलं. वनभ्रमंती तीर्थटन जंगल सफारी म्हणून प्रसिद्ध सातपुडा पर्वत दऱ्याखोऱ्यात दाट झाडी, नद्या नाल्यांनी वेढलेला आहे. राज्यभरातील पर्यटक येथे येतात. 15,839.75 हेक्टर विस्तीर्ण क्षेत्रावरील वनात अंबाबरवा अभयारण्य आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पात समाविष्ट संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वन परिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत अंबाबरवा अभयारण्यातील वन्य प्राणी पक्ष्यांची किलबिलाट पर्यटकांचं लक्ष वेधून घेत आहे. या अभयारण्यात 140 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद झाली आहे. तसेच येथे निसर्गाची मुक्त उधळण पाहायला मिळते. दरम्यान काल विविध शहरातून आलेल्या पर्यटकांना सायंकाळी वाघाचं दर्शन झालंय. City news Buldhana.